कसा आहे अंशू पिझ्झा? वाव, तुला आवडतो? Swadisht Menu मध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण अंड्यांपासून भन्नाट झटपट नाश्ता कसा बनवतो ते बघतोय. तर त्यासाठी बघा साहित्य घेतलंय. कांदे टोमॅटो बारीक चिरलेले, कोथिंबीर आणि लसूण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे, ते आपण आता टाकतोय. घाईच्या वेळेत झटपट होणारा नाश्ता आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. 3 अंड्यांचा नाश्ता बनवतोय आपण. मिरची आणि लसूणचं वाटण, कोथिंबीर, कांदा टोमॅटो बारीक केलेला, चिली फ्लेक्स टाकतोय थोडं, चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. जिरे घेतोय अर्धा चमचा. आणि आता चांगलं फेटून घ्यायचं असं 2-3 मिनटं लागतील तरी चालेल, पण हे बघा चांगलं फेटलं पाहिजे, तेव्हा अंडे चांगलं फुलतं, ते छान होतं मऊसूत. हे बघा तवा गरम झालेला आहे. चपाती करून घ्यायची आहे बघा. थोडी मोठी चपाती केली आणि एक बाजू आपण आता शिजून घेणार आहे. आता हे अंड फेटलेलं आहे ना, हे आपण याच्यात ओतून घेऊ. हे बघा आपण अंडे फेटून घेतलंय ना, बघा किती छान फुलतंय. 1-2 मिनिटं तरी लागतात त्याला, स्लो गॅसवरच आपण शिजवतोय, पाहू शकता तुम्ही. आता साईडने आपण थोडं तेल सोडणार आहेत.
हे बघा.
हा.
थोडं साईडने तेल सोडतोय आपण आता. हे बघा, किती छान कलर आलेला आहे मस्त. आपला अंडा पराठा तयार आहे आणि तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसा आहे अंशू पिझ्झा? वाव, तुला आवडतो?